हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आहे मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार आणि आता इथे माझी सगळी तयारी चालू आहे. आणि यावेळेस आहेत ना मला जी आपली पानं आहेत ती भरपूर मिळाली होती, तर म्हटलं देवीला सुंदर अशी पानांची वेल बनवावी. आणि आपलेवाले जे गजरे आहेत की ज्याला पानं नसतात ती देखील गजरे मी घेऊन आलेली आहे. तर आज मला फुलं देखील खूप मिळाली होती, तर म्हटलं काहीतरी आपण थीम करूया. तर इथे मी पिवळी फुलं थोडीशी जास्त घेतलेली आहेत आणि हिरवी, तर मग तसंच कॉम्बिनेशनमध्ये काहीतरी वेगळं करावं असा विचार केलेला आहे. तर सकाळी लवकर उठून पहिले मी देवपूजा करून घेतली होती. आत्ता मी इथे फक्त फुलं ठेवते देवाला आणि मांडणी केल्यानंतर देवाजवळ काहीच करता येत नाही, कारण मांडणी मंदिराच्या समोरच करणार आहे. म्हणून मग दिवा जो आहे ना त्याच्यामध्ये भरपूर तेल ओतून घेतलेलं आहे आणि दिव्यामध्ये माझ्या भरपूर तेल राहतं, म्हणजे अखंड दिवा दिवसभर राहतो. संध्याकाळी जर वाटलंच तर मी तेल वाढवते. तर इथे मी एका तांब्यावरती दुसरा तांब्या असा मी स्टँड चारी गुरुवार जे आहेत ते वापरलेला आहे. तर त्याला मी साडी लावून घेतली आहे आणि मुखवटा मी पहिले लावत नाही. पहिले मी सगळं जे काही तयारी आहे साडी नेसून ज्वेलरी घालून सगळं करून घेते आणि त्यानंतरच सगळ्यात शेवटी मी मुखवटा लावते, कारण माझा जो मुखवटा आहे तो थोडासा मोठा आहे आणि ज्वेलरी मग व्यवस्थित घालता येत नाही. आता मी इथे वेणी बनवून घेते. तर इथे आहे ना मी एका कार्डबोर्ड जो देवीचा जो मुकुट आहे त्या शेपमध्ये कट करून त्याच्यावरती ही जी पानं आहेत ना ती व्यवस्थित चिटकवून घेतलेली आहेत. तर थोडासा इथे फेविकॉल दिसतोय, पण नंतर मी हा जो गजरा लावणार आहे ना त्याच्यामुळे ते सगळं हाईड होईल, पण छान वाटत होती अशी वेणी. तर इथे बघा डबल सायडेड टेपने हा जो गजरा आहे ना तो लावून घेतलेला आहे. आणि बघा ना, म्हणजे आपण जेव्हा थोडंफार जरी काहीतरी वेगळं केलं ना तर देवीचं जे रूप आहे ना ते बदलून जातं. म्हणजे जर तुमच्याकडे देखील माझ्यासारखा एकच मुखवटा असेल तर त्याला देखील आपण वेगळ्या पद्धतीने छान सजवू शकतो. तर इथे बघा मी जेव्हा हा गजरा लावला ना पानांचा तेव्हा इतकं सुंदर वाटत होतं, म्हणजे देवीचं पूर्ण जे रूप आहे ना ते बदलून गेलं होतं. तर मी पूर्ण तुम्हाला दाखवतेच की देवीचं स्वरूप कसं दिसत होतं, पण त्याआधी इथे मी तुम्हाला माझ्या साडीबद्दल सांगते. तर ही जी साडी आहे ना ही थोडीशी धुतली गेली होती आणि म्हणजे मी जास्त असं देवाचे वस्त्र जे आहेत ना फक्त पाण्यातून काढते. तर बघा ना त्याचे जे वेलक्रो जो आतमध्ये लावलेला आहे, जो कपडा आहे तो इतका कडक आहे, त्याच्यामुळे थोडासा शेप बदलला होता, म्हणून मग मला असं खालीच साडी ठेवायला लागली, पण सुंदर वाटत होतं तसं देखील. तर आता माझी पूर्ण मांडणी म्हणजे देवीची पूर्ण जी तयारी आहे ती झाली होती. तर म्हटलं पहिले मी रांगोळी काढून घेते आणि त्यानंतरच दिवे लावते. तर आता मी इथे दिवे लावून घेते. तर दिवे आहेत ना माझे थोडेसे लीक होतात, तर म्हटलं आज आहेत ना या छोट्या आसनवरती दिवे ठेवावे. आणि हे जे आसन आहेत ना असे माझ्याकडे बरेच आहेत, तर त्याच्यातले आहेत ना मी रोज मंदिरात देखील वापरते. तर आज म्हटलं इथे देखील आपण देवीसाठी वापरावे. तर सुंदर दिसतात हे असे वेगळ्या वेगळ्या शेपमधले आसन आणि फुलांची डिझाईन तर खरंच खूप सुंदर दिसते. तर इथे आहेत ना मी दिवे लावून झाल्यानंतर पहिले धूप लावून घेते, कारण आपली जी पूजा आहे त्याच्या आधी घरामध्ये पूर्ण धुपाचा वास खूप छान वाटतो. तर दरवेळेस जेव्हा पण मी देवीची पूर्ण तयारी केल्यानंतर धूप लावून घेते. तर एक कमेंट आली होती की तुम्ही देवीची जी पावलं आहेत ती देवीसमोर ठेवा. तर माझ्याकडे लाल आणि पिवळेचे जे पावले आहेत ना ती वेगळ्या कलरमध्ये वाटत होती, पण ही जी सेम कलरची जी पावलं आहेत ना त्याच्याने खरंच देवीचं जे रूप आहे ना ते पूर्ण खुलून आलं होतं आणि सुंदर वाटत होते हे पावलं. तर ह्या दोन्ही पावलांचे जे काही डिटेल्स आहेत मी कुठून घेतलेले आहेत ते सगळे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करते. तर हे बघा, म्हणजे पूर्ण साडीला असं मॅच झाले होते ही पावलं आणि देवीचं जे रूप आहे ना ते खरंच खूप सुंदर वाटत होतं.
तर दर गुरुवारी काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न केलेला आहे आणि मला हे सगळं करायला खूप आवडतं. खूप जास्त डेकोरेशन मला आवडतं. तर इथे आहे ना, मी आता इथे गणपतीची स्थापना करून घेते. त्याला देखील मी असं खूप छान सजवणार आहे फुलांनी आणि त्याच्यामध्ये देखील मी एक आसन टाकणार आहे. सुंदर दिसतं आपण असं काही केलं ना, तर मांडणी जेव्हा आपण करतो ना तेव्हा सगळं काही मन लावून केलं ना की ती जी मांडणी आहे ना ती खरंच खूप सुंदर होऊन जाते. तर आता मी देवीची ओटी भरून घेते आणि तुम्हाला माहितीच आहे की मी दरवेळेस काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न केलेला आहे. तर यावेळेस आहे ना, देवीची जी ओटी आहे ना ती मी एका सुपामध्ये ठेवणार आहे. तर हे असे जे सूप आहेत ना ते इतके सुंदर वाटतात आणि आधीच्या काळामध्ये असंच सुपामध्येच ओटी दिली जात होती. तर ते असं सुचलं तर म्हटलं छान असं आपण ओटी तयार करावी. तर इथे माझे जे दुसरी पावलं आहेत ना त्यांना देखील मी गोल आसनवरती ठेवलेलं आहेत. आणि हा जो लाल आणि पिवळा कलर जो आहे ना पावलांचा तो इतका सुंदर वाटतो. हे मी ज्यांच्याकडून मागवलेले आहेत त्या रिया ताईंचा मी तुम्हाला नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करेन. आत्ता जर तुम्हाला हळदी कुंकवासाठी देखील काही वाण वगैरे हवं असेल तर ते देखील तुम्हाला त्यांच्याकडे मिळून जाईल. खूप सुंदर त्यांच्याकडे कलेक्शन आहेत. काही फोटोज आहेत त्यांनी मला शेअर केलेले आहेत, ते मी तुम्हाला शेवटी तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हाला काहीतरी हेल्प होईल हळदी कुंकवासाठी काहीतरी वेगळं करण्यासाठी.
संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदन. जय देव जय देव. जय.
त्यानंतर सगळ्यात शेवटी ते म्हणजे माझा जो घराचा दरवाजा आहे त्याला मी कसं सजवलेलं आहे, कारण दर गुरुवारी मी दरवाजाच्या समोर देखील छान आणि वेगळी पद्धतीची मांडणी केलेली आहे, त्याचीच तयारी आत्ता मी करते आणि संध्याकाळीच ही तयारी करते, म्हणजे आपली सगळी पूजा वगैरे सगळं काही व्यवस्थित झाल्यानंतर. तर इथे ना माझी जी छोटी उरली आहे ना त्याच्यामध्ये मी अशा पद्धतीने डेकोरेट करायचा प्रयत्न केला, पण नंतर मग मी माझी जी मोठी उरली आहे ना तीच मी डेकोरेट केली. आणि इथे मी पावलं देखील दर गुरुवारी वेगळी बनवलेली आहेत. तर यावेळेस मी आपली जी पानं आहेत ना त्यांना पायाच्या शेपमध्ये कट करून, पावलांच्या शेपमध्ये कट करून इथे लावलेली आहेत आणि इथे रांगोळीनी बोटं काढून घेतलेली आहेत. इतकं सुंदर वाटत होतं. मी तुम्हाला पूर्ण लुक दिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल इतकं सुंदर आणि इतकं छान वाटत होतं. आणि हे बघा, आपली ही जी हिरवी विड्याची पानं आहेत ना त्याच्याने आपण खरंच खूप सुंदर डेकोरेट करू शकतो. तर दर गुरुवारी देवीच्या आगमनासाठी संध्याकाळी मी एक दिवा लावलेला आहे आणि दर संध्याकाळी मी धूप लावते, तर ती धूप लावून घेतलेली आहे आणि तो जो दिवा आहे तो मी ठेवून घेते. आणि आज शेवटचा गुरुवार आहे, तर मला पोथी देखील वाचायची होती, तर त्यासाठी मी संध्याकाळी पण देवीसमोर दिवे लावले होते. मला नैवेद्य बनवायचं होतं, त्याची सगळी तयारी करायची होती. पण त्याआधी इथे बघा, ही जी पावलं आहेत ती इतकी सुंदर दिसत होते.
तर हे जे ओटीचं जे सूप आहे ना ते आता मी बघितले असे ॲमेझॉनवरती पण अवेलेबल आहेत. तर तुम्हाला ह्याची जर लिंक हवी असेल तर सगळेच काही डिटेल्स जे आहेत ना ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करते. हळदी कुंकवासाठी वाण शोधत असाल तर त्या ताईंचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करते. त्यानंतर रिया ताईंनी मला काही म्हणजे हळदी कुंकवाच्या वाणसाठी काही फोटोज शेअर केलेले आहेत, ते मी तुम्हाला शेवटी शेअर करते. तुम्हाला जर त्याच्यातलं काही पण आवडलं तर तुम्ही त्यांना नक्की contact करू शकता. डिलिव्हरी त्यांच्याकडे 2 दिवसामध्ये येते.